सगळं आटपलं होतं, रात्रीची जेवणं वगैरे सगळी झाली होती. दहा साडेदहा वाजता घराची बेल वाजली. आता कोण आलं? तर दोघी बहिणी आल्या होत्या, माझे जुने परिचित. माऊली, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. म्हटलं दहा वाजता घरी आलाय म्हणजे मोठाच प्रॉब्लेम झालेला असेल, कारण त्या सगळ्या माझ्या ओळखीच्या होत्या. काय झालं म्हणे, अहो आमची ती लहान बहीण घरातून निघून गेली आहे, कुठे मिळतच नाही आहे. म्हटलं कोण? अहो ती त्या दिवशी नाही का तिची कुंडली आम्ही दाखवली तुम्हाला. म्हटलं अच्छा काय झालं? नाही दोघांमध्ये काही वाद झाला नवरा बायकोंमध्ये आणि ती घर सोडून निघून गेली. तुम्ही सांगा ना ती कुठे गेली आहे, खूप काळजी वाटते हो, लहान मुलगी आहे तिची, ती रडते आणि आम्ही सगळे एकत्र राहत असल्यामुळे आम्ही लगेच तुमच्याकडे आलो, कारण तुमच्याशिवाय पर्यायच नाही, कोण सांगणार? म्हटलं सांगते, थांबा जरा. प्रश्नकुंडली घेतली पटकन त्यांच्याकडून आणि प्रश्नकुंडलीवरून त्यांना सांगितलं की ती इथे आजूबाजूलाच आहे आणि ती एका स्त्रीच्या सानिध्यात आहे. बरं ती आहे ना? म्हटलं आहे, सापडेल तुम्हाला. एवढं सांगून त्या निघाल्याच होत्या, तेवढ्यात तिचाच फोन त्यांना आला आणि तिने काय सांगावं की मी माऊलींच्या खाली झाडाखाली उभी आहे, मी त्यांना भेटायला आली आहे. त्या अक्षरशः त्यांनी रडायला बाकी होत्या. म्हणाल्या बघा ती त्या तुम्हालाच भेटायला आली होती, तुम्ही सांगितलं ना स्त्रीच्या सान्निध्यात आहे, स्त्रीच्या जवळ आहे. तर अशा प्रकारे प्रश्नकुंडलीवरून बऱ्याच गोष्टी आपण जाणू शकतो आणि बऱ्याच घडलेल्या गोष्टींच्या जवळीक आपण साधू शकतो.